सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अहमदनगर जिल्हा मराठा सेवा संघ प्रणित अहमदनगर जिल्हा मराठा नागरी पतसंस्थेच्या पाथर्डीच्या नूतन शाखेचं स्थलांतरण आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते झालं. शेवगाव रोडवर या बँकेनं अद्ययावत शाखा निर्माण केली आहे. यावेळी मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय मार्गदर्शक आणि विद्यमान chairman engineer Vijaykumar Thube, Abhay Avhad, doctor Mrityunjay Garje, Nandkumar Shelke, Subhash Barde, Bandu Borude, Vishnupant Akolkar, Narayan Dhas, Anant Dhole, Sampurna Sawant यांची उपस्थिती होती.
त्या पतसंस्थेच्या बाबतीमध्ये जे वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे, काही चेअरमन संचालकांना जन्मठेप झाली, काहींना शिक्षा झालेली आहे, काहींनी सुसाईड केलेलं आहे, काही जण आता सुपात आहे तर ते जात्यामध्ये जाण्याची तयारी आहे. त्या पार्श्वभूमीवर आपली मराठा पतसंस्था आम्ही फार जागरूकतेने काम करतो. 50 कोटीच्या दृष्टिकोनातून आमची वाटचाल चाललेली आहे. मराठा पतसंस्था ही काय फक्त व्यावसायिक नाही आहे. आम्ही आपल्या समाजाचे वेगवेगळे समाजोपयोगी जे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम या ठिकाणी घडवत असतो, लोकांसाठी ते कार्यक्रम घेत असतो, गुणगौरव सोहळा घेत असतो. आपल्या पाथर्डीमध्ये आम्ही नेहमी ज्यांनी मराठा समाजासाठी योगदान दिलेलं आहे अशा वयोवृद्ध व्यक्तींना, 70 वर्षाच्या पुढच्या व्यक्तींना आम्ही एक जीवनगौरव पुरस्कार प्रत्येक वर्षी देत असतो. आणि त्यामध्ये यावर्षी पाथर्डीचे तुमचे प्राध्यापक शिवाजीराव देवडे सर यांना हा पुरस्कार आम्ही जाहीर केलेला आहे. आणि <clears throat> 29 तारखेला अहमदनगरला हा गुणगौरव सोहळा आपण आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला आयोजित करा असं मी आपणाला या पतसंस्थेतर्फे आणि मराठा सेवा संघातर्फे मी आपणाला आवाहन करतो आणि विनंती पण करतो. प्रत्येक वर्षी आम्ही आपल्या पतसंस्थेचा अहवाल हा छापत असतो. आपल्या सगळ्या सभासदांकडे हा आलेला आहे. हा फक्त अहवालच नाही तर आम्ही फ्रंट पेजवर आपल्या नगर जिल्ह्यामधले जे काही ऐतिहासिक स्थळं आहेत ती लोकांना माहिती व्हावीत म्हणून त्यांचा फोटो टाकत असतो आणि शेवटच्या 2 पानांवर त्यांची माहिती आम्ही देत असतो. मागील वर्षी आम्ही भातोडी पारगाव जे आहे तिथे शहाजीराजांनी जो पराक्रम केला त्याची समाधी, त्याचा फोटो आम्ही त्यावर टाकला होता आणि त्याची माहिती मागितली होती. आपल्या नगरमधल्या बऱ्याच लोकांना त्याची माहिती नाही आहे. शहाजीराजांनी ज्यावेळेस जो पराक्रम गाजवला आणि कसा गाजवला हे बऱ्याच लोकांना कळलं आणि मग त्याची नोंद जी आहे ती लोकांकडनं घेतली गेली. अशा प्रकारचे बरेचसे सार्वजनिक कार्यक्रम जे आहेत ते कार्यक्रम आपण या मराठा सेवा संघातर्फे आणि मराठा पतसंस्थेमार्फत आपण घेत असतो.
आमची स्थापना ताई 2000 मध्ये झाली. आदरणीय त्यावेळेचे तत्कालीन सहकार राज्यमंत्री बाबासाहेब कुपेकर यांनी फोनवर येण्याचं मान्य केलं आणि आम्ही त्यावेळेस तारीख घेतली आणि पहिली शाखा ही पाथर्डीला असावी, कारण माझी ही मायभूमी आणि कर्मभूमी आहे, म्हणून मी ती विनंती केली आणि माननीय चेअरमन आदरणीय ठुबे साहेबांनी 2005ला परवानगी दिली. आज आमच्या एकूण जर ठेवी पाहिल्या तर आमच्या 40 कोटी ठेवी आहेत. आम्ही जरी कासवाच्या गतीने चालत असलो तो एक आमच्यामध्ये सातत्य आहे की आपल्या जे देताना ते विश्वासार्हता निर्माण झाली पाहिजे आणि 23 वर्षात खूप काही विश्वासार्हता आम्ही कमवली आहे आणि त्या विश्वासार्हता बळावरच आम्ही आज 8 शाखा केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये नगरला 2 आहेत, मार्केट यार्डला, माळीवाड्याला, त्यानंतर भिंगार, पाथर्डी, शेवगाव, त्यानंतर आपली संगमनेर, नेवासा आणि आता नुकतीच आता कर्जत शाखा सुरू झाली आहे, तिचं उद्घाटन होतं. आणि येत्या 2-3 महिन्यामध्ये जर आचारसंहिता लागली नाही तर आमची राहुरी आणि इतर शाखासुद्धा सुरू होतील. आमच्या एकूण जर पूर्ण जर व्यवहार पाहिले तर मोठ्या प्रमाणात व्यवहार चालू आहेत. आमचं 50 कोटीचं ठेवीचं उद्दिष्ट आहे, ते येत्या 2 महिन्यात आम्ही पूर्ण करतो आहे. एकूण कर्ज वाटप आम्ही 27 कोटी केलेलं आहे. आमची सभासद संख्या 5200 आहे आणि असं म्हणतात की मराठाच्या अंगामध्ये ज्यावेळेस निवडणुका येतात त्या संचारतात आणि 20 वर्षामध्ये आमची पहिल्यांदाच निवडणूक झाली आणि विजयकुमार ठुबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण पॅनल हे बहुमताने निवडून आलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये पाथर्डीचं मी म्हणतो योगदान खूप मोठं आहे की आपले 300 सभासद आहे, त्याच्यामध्ये 200 सभासदांनी जवळजवळ मतदान केलं आहे काका, आणि 202 एक शिक्के मतदान आहे. म्हणजे आपल्याकडे एक शिक्के मतदानाची पद्धत जी चालू आहे त्यातून चालूच आहे.
अनेक पतसंस्था आपल्या या नगर जिल्ह्यामध्ये काम करत आहेत, विशेषतः कोपरगाव आले. शेवटी खूप मोठी विश्वासार्हता, सर्वसामान्य माणूस, गोरगरीब जनता आपल्या कष्टाचा पैसा या पतसंस्थेमध्ये गुंतवत असतो आणि एक अपेक्षा असते की जो मोबदला किंवा जे आम्ही गुंतवणूक 1 रुपयाची केली दिली तर ती विश्वासानं त्याचे विश्वास्त म्हणून पतसंस्थेचे सर्व पदाधिकारी असतील, सभासद असतील यांच्या माध्यमातून व्हावी. जवळपास 8 ते 9 आपल्या या शाखा संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये आहेत. आता जी अपेक्षा आपण या ठिकाणी केली की या पतसंस्थेचं जे काही आज या ठिकाणी मांडणी ठुबे साहेबांनी किंवा किशोरभाऊंनी केली असेल, ठेवी किती झालेल्या आहेत, कर्ज किती दिलेले आहेत आणि पतसंस्थेचं भाग भांडवल आहे, जवळपास ऑडिट वर्ग हे अतिशय उत्तम त्यांचा आहे. आज पतसंस्था फक्त मुदत ठेवी घेणं आणि परतावा देणं एवढ्या पुरत्या मर्यादित नाही, परंतु सामाजिक कार्यामध्ये सुद्धा या पतसंस्थेचं खूप मोठं काम आपण बघतोय. सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा या मराठा सेवा संघाने अनेक चांगले उपक्रम समाजासाठी घेतलेले आहे. शेवटी समाजाची जरी ही पतसंस्था असली ती फक्त ती तेवढ्यापुरत्या मर्यादित नाही, सर्वसमावेशक, सर्व समाजाला बरोबर घेऊन चालणारी ही संघटना किंवा ही संस्था आहे. आणि म्हणून जी अपेक्षा आपण या ठिकाणी केलेली की आमचे पाथर्डीकर भरभरून त्याला प्रतिसाद देतील, इथले संचालक मंडळ असतील, इथले त्यांचे पदाधिकारी असतील, सभासद असतील, हे आपल्या माध्यमातून या तालुक्यामध्ये चळवळ केली तर निश्चित आहे की जी आपली अपेक्षा आहे, ठेवी आपले 2 कोटी आणि 3 कोटी आपलं वाटप आहे, वर कर्ज दिलेलं आहे, हा ताळमेळ कुठेतरी आपल्याला भविष्यात पुढे आणायचा आहे.
मराठा पतसंस्थेचे संचालक बाळासाहेब काळे, द्वारकाधीश राजे भोसले, उदय अनभुले, संभाजीराव मते, राजश्री शितोळे, डॉक्टर कल्पना ठुबे, मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक वारकड यांची देखील हजेरी होती. सर्वांचं स्वागत नामदेवराव लबडे यांनी केलं, तर आभार बाळासाहेब सोनाळे यांनी मानले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.